एक कप दुधापासून मी आज कलाकंद पेढे बनवणार आहे. एकदम छान टेस्ट तर काही विचारूच नका. आणि सणासुदीला जर अशी स्वस्तात मस्त रेसिपी अगर आपण घरी बनवलं तर किती मस्त. तर चला मग बनवूयात. आता एका कढईमध्ये मी एक ग्लास तापलेलं दूध घेतलेलं आहे. कच्चं असेल तर एक उकळी आणायचं आहे, आटवून वगैरे काहीच घ्यायचं नाही आपल्याला. तर एक उकळी आल्यानंतर अर्धा वाटी मी इथे साखर घातलेली आहे. साखर जर घालायचं नसेल तर खडी साखर घालू शकता. नाश्त्याच्या चमच्याने चार चमचे इथे रवा घेतलेला आहे. रवा थोडं मिक्स झाल्यानंतर आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घालायचा आहे, ते सुद्धा चार चमचे. डेसिकेटेड कोकोनट घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला लिंबाचा रस, लिंबाच्या रसानंच कलाकंद सारखा टेस्ट येतो आणि दाणे दाणे होतं. आणि इथे विलायची पावडर सुद्धा घातलेली आहे. एक वाटी मिल्क पावडर कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं कढईला चिटकू नये त्यासाठी थोडा अर्धा चमचा तुपाचा वापर केलेला आहे. कढई सोडल्यानंतर हे जे पार्सल पेपर होते ते जे असतील तुमच्याकडे बटर पेपर असले तरी ते सुद्धा घेऊ शकता. असा रोल बनवायचा, जे घरामध्ये ड्रायफ्रुट्स आहेत ते घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून टाकते. फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनिट झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती मस्त. आणखी जास्त वेळ ठेवलं तरी सुद्धा काही हरकत नाही. मस्त आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बर्फी सुद्धा जमा करू शकतो, म्हणजे बर्फीसारखं सुद्धा बनवू शकतो. एकदम मस्त झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा बनवणार ना? व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा.